गाडी गाडी पुढे पुढे खाली, गा, ए, ए, खाली गा, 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 ए, चला काय तरी तुमच्या जवळच काय मला कमी दिसत आहे मुलांचं नाव लिहून नाही ના ગરબા ન કર આવના યાર આ બે દિવસ છે ને રાત્રે હેલો હા કેરે ભગેરે ભગેરે કેરે ભો માйна મન આમળા લાગી ને આપલા બતોનો કાયાતો કરી બરાબર બારકડી પતક હે સાહેબ આ એક પ્રશ્ન આશા

आपली वारकरी सर्व भाविकांच्या वतीने मी माझ्या वतीने आपल्या सर्वांच्या वतीने ईश्वर अल्ला भगवान आणि पांडुरंगाला एकच विनंती करल का ह्या वर्षीचा पाऊस चांगला हो शेतकरी सुखी समृद्धी राहो शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळव आणि लवकरात लवकर दौकर शेतकऱ्याची कर्ज माफी हो हे शेवटी आपण दिलेलं वचन आहे आपल्या एकनाथरावजी साहेब असतील देवेंद्रजी असतील अजितदादा असतील सर्वांनी ज्या पद्धतीने आपण आपल्या निवडणुका लढतो परंतु शेतकरी बांधवांच्या ज्या अपेक्षा असतात की शेतकरी बांधव हा खरं म्हणजे वारकरी शेतकरी शेतमजूर गोरगरीब कष्टकारी सामान्यातला सामान्य माणूस हा पंढरपूरला आता महाराजांनी सांगितलं का बावीस दिवस आपली स्वतःची दिंडी आपल्या संस्थांची दिंडी माऊली महाराजाची ती गेली आणि तिथून आल्यानंतर आज जे आपण पाहू लागलो का आपण एकच आपल्या या वर्षी जसं मी सांगितल्याप्रमाणे आपला जो संस्थान आहे माऊली संस्था या माऊली संस्थांतून जे लहान लहान चिमुकले शिक्षण घेतात आणि कुठंतरी वारकरी म्हणून पंढरपुरापासून तर सिल्लोडपर्यंत मुर्डेश्वरपासून तर अजून देशामधल्या जगामधले जितके देवस्थान असत तिथपर्यंत जातं हे जे जसे आमच्याकडे अरबी शाळा चालतात आमचे मदरसे चालतात ती संस्कृती शिकतात आणि त्याची अंमलबजावणी सर्वाला करायला लावतात मी परत एकदा आपल्या सर्वांना आषाढी एकादशीच्या मनापासून शुभेच्छा देतो या तालुक्याचा आमदार या नात्याने आपण सर्व मला पाच वर्ष काम करण्याची संधी दिली त्या संधीचा सोनं कसा होईल त्याचा फायदा सामान्यातल्या सामान्य माणसाला कसा मिळेल याच्याकडे विशेष आम्ही सर्व कार्यकर्ते पुढच्या भविष्यामध्येही निश्चित त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळेल मी परत एकदा मनोज महाराज भाग्यवंत यांचे मनापासून आभार मानतो त्यांचा मुलगा पण मी आता पाहिलं चांगल्या पद्धतीने तोही त्यांची परंपरा आणि पुढची असं मंडपी आणि मंडपासोबत धार्मिक विधी पुरी करतो तर त्यालाही मनापासून आमच्या अनेक बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो जय हरी सर्वांनी फराळ आणि पाण्याची व्यवस्था फराळाची व्यवस्था इथे केलेली आहे सालाबाद प्रमाणे आपल्या शिवसेना युवासेना महिला आघाडी यांच्या वतीने जो फराळ आहे सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा हीच तुम्हाला